नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी चित्रा सोलापूरकर, मध्य प्रदेश, इंदोर येथे राहते. प्रत्येक वेळेस तुमच्या अनुग्रहाचा वर्षाव करण्यासाठी आणि माझ्या सर्व प्रार्थना ऐकण्यासाठी अनंतकोटी धन्यवाद माझे प्रिय श्री परमज्योती. सहस्त्रनाम हवनानंतर आलेला अनुभव मी सांगत आहे. मी प्रत्येक वेळेस फॅमिली हवन करते व प्रिय श्री परमज्योतींचे आशीर्वाद मला मिळतात. 2020मध्ये मला कार देण्यासाठी मी श्री परमज्योतींना प्रार्थना केली आणि 2 महिन्यातच मला कार मिळाली. 2019मध्ये माझे स्वतःचे घर असावे यासाठी प्रार्थना केली आणि लवकरच मला सुंदर घर मिळाले. ते खरे तर श्री परमज्योती अम्मा भगवानांचे घर आहे. माझ्या परममित्राला अनंत कोटी धन्यवाद. मी तुम्हाला पुरेसे धन्यवादही देऊ शकत नाही माझे प्रिय श्री परमज्योती. आत्तापर्यंत तुम्ही माझ्या सर्व प्रार्थना ऐकल्या आहेत. तुमच्या दिव्यचरणी सदैव कोटी कोटी धन्यवाद.